संप्रदाय फार सुंदर आहे. जर तुम्ही त्या साधूला शरण गेलात ना, साधू आपण समजून घेत नाही, साधू समजत नाही, साधूचं तत्वज्ञानही तुम्हाला समजणार नाही. नीट घ्या, लक्ष घेऊन. ते ज्ञान पैगा बरवे, जरी मनी आथी आणावे, तरी संताया भजावे सर्वस्वे. आणि साधू साधू फार अहंकारी असतो. तुम्हाला काय वाटलं साधू म्हणजे भोळा बाबडा? नाही नाही, नाही तरी देऊ गांडीची लंगोटी, नाठाची काठी हनुमाता, मऊ मेणावून आम्ही विष्णुदास, कठीण वज्रास भेदू ऐसे. साधू म्हणजे तुम्हाला काय वाटलं असं शांत? नाही नाही नाही. अहो अख्खं गाव विरोधात होतं ना तुकोबारायच्या. कोपला पाटील गावीचे लोक, आता मज भीक कोण घाली.
गावीचे हे लोक कोण घाली
लक्षात घ्या. हा, देव देवाला जिथं कापर भरतं, काळाला जिथं कापर भरतं, दड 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 दुड दुडू, भय सुटला कळी काळा बापुडी म्हणे भूमंडळी आम्ही बळी वीर गाडे. लक्षात घ्या, साधू म्हणजे असं काय नसतं तुम्हाला. तुम्ही आता मी तुम्हाला सांगितलं, मी अकरा वर्ष संन्याशांमध्ये हरिद्वार, ऋषिकेश, वाराणसी इकडे राहिलेलो आहे. अग्नी आखाडा, जुना आखाडा, निर्वाण आखाडा, दोन कुंभ केले मी, इलाहाबाद इलाहाबाद हरिद्वार. हे श्रीमंत लोक आहेत. हा, या सगळ्या नेत्यांना सगळ्यांना विकत घेतील एवढी प्रॉपर्टी त्यांची. लक्षात घ्या. साधू तुम्हाला काय वाटलं गरीब असतो? नाही महाराज. आणि जो गरीब असतो तो साधू नसतो. रिद्धी सिद्धी दासी अंगण झाडी ती, उच्चिष्टे काढी ती, मुक्तिचारी मुक्तिचारी मुक्तिचारी. हा, रिद्धी सिद्धी दासी अंगण झाडी ती. लक्षात घ्या, साधू गरीब नसतो. कारण का? आणि माझी या भक्ता काय संसाराची चिंता, काय समर्थाची कांता कोरांनो आहे. अरे तुम्ही खरंच जसा परमार्थ करत असाल तर ईश्वर तुम्हाला कधी काही कमी पडू देणार. आणि ज्या अर्थी कमी पडतोय त्या अर्थी कुछ दाल में काला. परमार्थ नक्कीच काहीतरी गडबडतंय, लक्षात घ्या. अहो जर श्रीमंताचं मूल केविलवाणं दिसत असेल, तुकोबारायांनी म्हणतात समर्थाचे पोर केविलवाणे दिसे. हा, समर्थाचं पोरग आणि फाटक्या कपड्यात, लाज कुणाला आहे? समर्थाला आहे. लक्षात घ्या. म्हणून त्या परमात्म्याला, साधूला ओळखून घ्या, साधूच्या तत्वज्ञानाला हळूवारपणानं समजून घ्या, लक्षच देत समजून. आणि म्हणून ज्ञानोबा या ठिकाणी सांगतात की बाबानो, या जगामध्ये साधू श्रेष्ठ असतो. साधू थोर जाणा, साधू थोर जाणा, साधू थोर जाणा कलियुगी.
साधू थोर जाना, साधू थोर जाना कलियुगी.
आता तुम्ही म्हणाल महाराज साधू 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 म्हणजे काय दाढी जटा वाढलेला? हा, जे ढोंगी आहेत, पाखंडी आहेत, त्यांची पाप बाहेर आल्याशिवाय राहत नाहीत महाराज. दोन्ही दिसती सारिखी, वर्म जाणे तो पारखी. लक्षात घ्या, साधू अहो देव भेटेल पण साधू लवकर भेटत नाही महाराज. लक्षात घ्या. बहु अवघड आहे संत भेटी, परिजग जेठी करुणा केली.
आहे संत भेटी करुणा.
तुम्हाला वाटत असेल साधू साधू म्हणजे दाढी जटा शिष्य असा असा साधू नसतो महाराज.
परेशान कार्यम साधनोती ती साधू, जो दुसऱ्याचं कार्य साधो. जे कार रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव ते तेची
त्यासी साधू जाण.
जे का रंजले गांजले. या कोरोनामध्ये सुद्धा काही पहा, काही काही साधू सारखी दिसतात पण ती साधू नसतात, आणि काही काही साधू दिसत नाहीत पण ती साधू सारखी असतात.
समुद्र.
दोन्ही दिसायला सामान्य मनुष्यातच तो साधू असतो, पण त्या मनुष्यामध्ये आणि त्या साधूमध्ये एक वेगळा बदल असतो. लक्षात घ्या, आपल्याला तो बदल कळत नाही. संत नवती जगा माणसा त्या सारिखे. मी मगाशी ओवी म्हटलं, ते चालते ज्ञानाचे बिंब, अवयव नव्हे ते सुखाचे कोंब, येर माणूसपण ते भांब लौकिक भान. जर ते वेगळ्या पद्धतीने आले असते तर आपल्याला ओळखता आले असते, पण ते आपल्यातच असतात, आपल्यातच उठबस करतात, आपल्यामध्येच आपल्यासारखंच जगतात, पण बोधानं ते परिपूर्ण असतात. मग तुम्ही महाराज बोध काय आहे? बोध या शब्दाचा अर्थ आहे या विश्वामध्ये जो परमात्मा आहे, आहे की नाही, सत चित आनंद स्वरूपानं तो परमात्मा या नाम रूपामध्ये व्यापक रूपानं उरून भरलेला आहे. त्याला जो पाहतो त्याला साधू म्हणतात महाराज. त्याची दृष्टी वेगळी असते. काय झालं नीट ऐका. स्वामी विवेकानंद एका प्लॅटफॉर्मवर बसले होते, कलकत्त्याला जायचं होतं, ट्रेनची वाट बघत त्यांचा एक गुरुबंधू ते बसले होते, संन्यास घेतला होता त्यांनी. आणि अचानक काय झालं, त्यांच्यासमोर एक सुंदर युवती, एक पंजाबी युवती समोर अशी बसली होती. स्वामी विवेकानंद एक टक तिच्याकडे पाहत होते. बाजूला त्यांचा गुरुबंधू म्हणला, स्वामीजी तुम्ही संन्यासी आहात? म्हणले हो. म्हणजे एखाद्या स्त्रीकडे इतकं सारख्या पद्धतीनं पाहू नये, तुम्ही मर्यादा आहे तुम्हाला. नाही म्हटले, मी पाहतोय, नक्कीच मी पाहतोय, पण माझ्या पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. म्हणलं असं कसं दृष्टिकोन आहे? मी पाहतोय, तुम्ही पाहताय, इतरही पाहतायत, आणि ती सुंदर युवती आहे. म्हणले हो बरोबर आहे तुझं म्हणणं. मग तुम्ही वेगळ्या पद्धतीने काय पाहता? पहा नीट ऐका, हृदयावर कोरण्यासारखं वाक्य आहे स्वामी विवेकानंदांचं. ते म्हणले अरे खरंच ती युवती सुंदर आहे. मग म्हणले मी पण पाहतोय. म्हणले मलाही सुंदर दिसते. अरे म्हणले मूर्खा, मी असा विचार करतोय ती एवढी सुंदर असेल तर तिला बनवणारा माझा परमात्मा किती सुंदर असेल. हा साधू. तुम्ही आम्ही सुद्धा या विषयांकडे पाहत असतो. दुसरा साधू म्हणायला साधू असतात महाराज ते, पण असून संधी साधू असतात. संधी साधू माहितीये ना?